जय मानवता. मी Pandurang Randive. Bahujan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. मी आज अण्णाजी दत्तो यांच्या विषारी पिलावळाबद्दल बोलणार आहे. कारण परवा दिवशी, याचं कारण असं आहे, परवा दिवशी महाराष्ट्राचे इतिहासतज्ञ आणि संशोधक इंद्रजित सावंत सरांबद्दल काही बांडगुळांनी त्यांना धमकी दिली. कारण हे पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की आजपर्यंत आपण पाहिलं की या महाराष्ट्रामध्ये, ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखला जातोय, त्याच महाराष्ट्रामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरांचा अपमान होताना आपण पाहतोय. कारण ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. इंद्रजित सावंत साहेबांनी जो खरा इतिहास आहे तो खरा इतिहास जनतेपर्यंत आणण्याचं काम आजपर्यंत केलं आहे, म्हणून त्यांना जीव मारण्याची धमकी नागपूरच्या कोणत्या प्रशांत कोरटकर नावाच्या बदमाशाने केलेली आहे. त्याचा पहिल्यांदा मी जाहीर असा निषेध करतोय. खरं तर या कोरटकराला छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचा इतिहास माहीत असावा आणि पाहिजे होता, कारण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच माहीत नाही असं मला वाटतं. इंद्रजित सावंत साहेबांनी जो इतिहास मांडला, जो संभाजी महाराजांबद्दल जो इतिहास जगासमोर आणला तो अत्यंत विश्वसनीय इतिहास असा आहे. कारण हा वाद कशामुळं पेटला तर छावा सिनेमामध्ये ज्या पद्धतीनं संभाजीराजे आणि गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्याबद्दल जो वाद निर्माण केला आहे तो वाद चुकीच्या पद्धतीनं, कारण गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनीच संभाजी महाराजांना पकडून दिलं आणि त्याच्यामुळं औरंगजेबानं संभाजीराजांची हत्या केली असं त्याच्यामध्ये दाखवलं. परंतु <clears throat> Indrajit सावंतांनी ते खोडून काढलं, कारण छत्रपती संभाजीराजांना गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी पकडून दिलं नाही, तर त्यांना संभाजीराजांच्या सर कारकून जो ब्राह्मण होता त्यांनी पकडून दिला असं इंद्रजित सावंत हे बोलले. त्याला पुरावा आहे, कारण त्यांनी पुरावा त्याच्यावर दिला, कारण त्यांनी मनाचंही सांगितलं नाही किंवा स्वतःही लिहून ठेवलं नाही, तर तो समकालीन पुरावा आहे. तो समकालीन पुरावा म्हणजे फ्रान्सच्या जो गव्हर्नर, पांडोचेरीचा गव्हर्नर होता फ्रान्सिस मार्टिन, याच्या डायरीमध्ये पुरावा आहे की त्यानं लिहून ठेवलं आहे की संभाजी राजांना त्यांच्या सर कारकून ब्राह्मणांनी पकडून दिलं, म्हणून इंद्रजित सावंतांनी हे स्टेटमेंट केलं. त्यांच्या मनाचं तर ते स्टेटमेंट नव्हतं, परंतु काही भांडगुळ जे अण्णाजी दत्तूच्या अवलादी आहेत त्या अवलादींना छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजीराजांची बदनामी करण्याशिवाय दुसरं काही सुचत नाही.
अशा बांडगुळांना मी सांगू इच्छितो, इंद्रजित सावंत सरांच्या केसाला जर धक्का लागला तर तुमची गय केली जाणार नाही हे लक्षात असू द्या. कारण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचे विचार प्राण गेला तरी जिवंत ठेवणार हे लक्षात असू द्या. म्हणून पुन्हा एकदा इंद्रजित सावंत साहेबांना सांगू इच्छितो, तुम्ही घाबरू नका. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजांचा इतिहास जो खरा इतिहास आहे तो समाजापर्यंत आणण्याचा प्रयत्न करा. हा Bahujan समाज तुमच्या संपूर्ण Bahujan समाज तुमच्या पाठीमागे उभा आहे. पुन्हा एकदा मी त्या अन्नोजी दत्तूच्या पिल्लावळाला सांगू इच्छितो, तुम्ही अशा कुरापती काढणं बंद करा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासामध्ये विकृती पेरण्याचं काम ही तुम्हीच केलं. ज्या शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने हे स्वराज्य उभा केलं, त्या छत्रपती शिवाजी राजांच्या बी इतिहासामध्ये मराठा आणि हिंदू आणि मुस्लिम अशा दुफळी निर्माण करण्याचं काम तुम्ही केलं. अफजलखानाचा वध होत होता, त्या अफजलखानाच्या हत्येवेळेलाही तुम्ही सिद्धी इब्राहिम ह्या नावाच्या छत्रपती शिवाजी राजाच्या अंगरक्षकाला तिथं पुढं आणलं नाही, परंतु त्या हिंदू मुस्लिम दंगली घडवण्यासाठी अफजलखानाचा वध हा कायमस्वरूपी आपल्याला दाखवला जातोय. ज्या छत्रपती शिवाजीराजांनी अफजलखानाचा वध करत असताना ज्या वाघ नक्या वापरल्या, त्या वाघ नक्याचा निर्माता रुस्तमे जमान मात्र तुम्हाला दुर्लक्षित दिसतोय. छत्रपती शिवाजीराजा आणि संभाजीराजे हे कोणत्या धर्माचे दोष्टे नव्हते, तर ते समभाव, सर्व धर्म समभाव या विचाराचे राजे होते. म्हणून ते महाराष्ट्र आणि या देशाला आदर्श राजे आहेत. यांच्याबद्दल आणि कोणत्याही महाराष्ट्रातल्या महामानवाबद्दल जर तुम्ही अपशब्द वापरत असाल तर जशाचं तसं उत्तर तुम्हाला इथून पुढच्या काळात दिलं जाईल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.